राज्यातील सरकारी शाळेतील विद्यार्थ्यांना पंधरा जूनपर्यंत गणवेश देण्याच्या प्रथा परंपरेला सरकारच्या अनागोंदी व गैरकारभारामुळे छेद गेला आहे. शाळा सुरू होऊन पंधरा दिवस उलटले तरी शालेय विद्यार्थी एक गणवेशापासून वंचित राहिले आहेत. सरकारकडून पंधरा ऑगस्टपर्यंत गणवेश मिळतील असा संदेश देण्यात आला आहे, मात्र त्या कालावधीत मिळतील की नाही यात शंका आहे. यावर दोनशे एकोणनव्वद अन्वये चर्चा होणे आवश्यक होती, मात्र ती झाली नाही. राज्यातील गोरगरीब पंचेचाळीस लाख शालेय विद्यार्थ्यांना न्याय मिळायला हवा अशी भूमिका शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी आज सभागृहात मांडली.
आणि या शाळेमध्ये जनरली एक सर्वसामान्य समाजातले विद्यार्थी, गोरगरीब, दीनदुबळे अशा पद्धतीने या शाळेमध्ये शिक्षण घेत असतात. खरं तर गणवेश, दोन गणवेश देण्याची पद्धती आपली बऱ्याच दिवसांनी आहे आणि हा गणवेश खऱ्या अर्थानं गोरगरिबांसाठी दोन गणवेश मिळणं म्हणजे वर्षभरासाठी एक सर्वसामान्य माणसाला एक आधार होत असतो. परंतु आपल्या शिक्षण विभागाने मागच्या काळामध्ये जे धरसोडीचं धोरण अवलंबलं, दोन गणवेश देण्याचं धोरण होतं, एक सिस्टीम होती की शाळेमध्ये कपडा पाठवला जायचा, मग शालेय समिती, मुख्याध्यापक हे जे आपल्या शाळेतले जेवढे विद्यार्थी आहे त्यांना एक स्थानिक एखादा बचत गट वगैरे असं हे करून एक गणवेश शिवून द्यायचे. सभापती महोदय, मागच्या वर्षभरापूर्वी शिक्षण विभागानं एक राज्य एक गणवेश अशा प्रकारची एक योजना डिक्लेअर केली.